Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण मिश्र डाळीचे परफेक्ट सांडगे किंवा वड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. हे डाळीचे सांडगे जे आहे याला बुरशी लागू नये तसेच खराब होऊ नये म्हणून काही टिप्स सांगितलेल्या आहेत आणि डाळ लवकर भिजण्यासाठी पण टिप्स सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मिश्र डाळीच्या सांडग्यांची भाजी पण अतिशय टेस्टी लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी मूग डाळ घेतली आहे. आणि दोन वाटी चना डाळ घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी मी उडद डाळ घेतली आहे. उडद डाळ ही आपल्याला कमीच घ्यायची आहे, चिकट असल्यामुळे, त्यामुळे खूप कमी प्रमाण घ्यायचं आहे. एक वाटी मसूरची डाळ घेतली आहे. तर इथे बघू शकता, इथे मी चार प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन तीन वेळा मी पाणी बदलून छान स्वच्छ डाळ धुवून घेतले आहेत. डाळ लवकर भिजण्यासाठी टिप्स सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवढी स्वच्छ डाळ धुतली तेवढे आपले सांडगे छान होणार आणि जेवढी डाळ भिजेल तेवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि दोन तास उन्हेमध्ये ठेवायचे आहे. दोन तास उन्हेमध्ये ठेवले की डाळ लवकर भिजणार. तुम्हाला घाई नसेल तर तुम्ही तीन चार तास आरामात भिजवून ठेवू शकता. या पद्धतीने पण डाळ भिजवू शकता. डाळ छान भिजली आहे, हे बघा. आता सर्व डाळ मी टोपलीमध्ये काढून घेत आहे पाणी निथळण्यासाठी.
दहा मिनिट नंतर मी टोपलीमधली डाळ सर्व एका कापडावरती काढून घेतली आहे आणि सर्व डाळ या कापडावरती सुकवून घ्यायची आहे दहा ते बारा मिनिटासाठी. यामधलं जितकं पण पाणी आहे ते निथळून घ्यायचं आहे. डाळ कोरडी करून घ्यायची आहे, त्यामुळे काय होणार, सांडग्याला बुरशी लागणार नाही. वर्ष दोन वर्ष झाले तरीही सांडगे खराब होणार नाहीत. ही झाली टिप्स. दहा मिनिट झाल्यानंतर ही डाळ आपल्याला पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. या पद्धतीने सर्व डाळ जमा करून घ्यायची आहे. डाळीमध्ये थोडेसुद्धा पाणी राहता कामा नये एवढी आपण कोरडी करून घेतलेली आहे. बघू शकता या पद्धतीने. आता आपण मिक्सरमधून वाटण करून घेऊ. आठ दहा लसूण पाकळ्या घेतल्या आहे, सात आठ हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, दोन चमचे जिरे घेतले आहे. हे आपल्याला बारीक वाटण करून घ्यायचं आहे. आणि त्याच पॉटमध्ये मी डाळ बारीक करून घेत आहे. डाळ वाटताना यात अजिबात पाणी टाकायचं नाही आहे आणि डाळ आपल्याला अतिशय बारीक करायची नाही आहे, थोडी जाडसरच ठेवायची आहे आणि या पद्धतीने जाडसर वाटण करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स डाळीचं वाटण आहे ते एका पसरट भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता या पद्धतीने हे पूर्ण वाटण तयार करून घ्यायचं आहे आणि भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. यामध्ये मी एक चमचा मीठ टाकलेला आहे, अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा तिखट टाकलेला आहे आणि जे आपण मिरचीची पेस्ट करून घेतली आहे ते घालत आहे आणि वरून कोथिंबीर घालून घेतली आहे. तर तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग तिखट किंवा मीठ टाकू शकता, तुम्हाला आवडत असेल तसे. आणि यामध्ये मी कोथिंबीर पण टाकलेली आहे.
तर याला पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला चार ते पाच मिनिट छान मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये जे आपण मसाले, कोथिंबीर टाकलेले आहेत ते यामध्ये छान एकजीव झालेले पाहिजे. तर बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे चार ते पाच मिनिट भिजत ठेवायचं आहे. आणि आता आपल्याला सांडगे करून घ्यायचे आहे. आमच्याकडे असे परडे किंवा झाल असं म्हणतात, यावर मी हे सर्व सांडगे घालणार आहे. तुम्ही ताटामध्ये पण सांडगे बनवू शकता. ताटाला थोडं तेल लावून घ्यायचं आणि सांडगे घालून घ्यायचे किंवा पॉलिथिनवर पण घालू शकता. यालाच आपण सांडगेसुद्धा म्हणतो आणि मिश्र डाळीच्या वड्यासुद्धा म्हणतो. हे सांडगे आपल्याला जाडसरच करून घ्यायचे आहे, एकदम बारीक करून घ्यायचे नाही आहे. अशा पद्धतीने करून घ्यायचे आहे. बघू शकता अशा प्रकारे मी सांडगे करून घेतले आहे. एकदम सोपी आणि साधी पद्धत आहे. यामध्ये तुम्ही मटकीची डाळ टाकली तरीही चालेल, कारण यामध्ये जास्तीत जास्त मटकीची डाळ वापरली जाते. सो मी फक्त या डाळी वापरल्या आहे. यामध्ये तुमच्याजवळ जर कोणती डाळ उपलब्ध नसेल तर तुम्ही स्किप करू शकता, पण यामध्ये चणा डाळ आणि मूग डाळ हे मेन आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण आपण सांडगे करून घेतले आहे. तयार आहे आपले सांडगे. हे आपल्याला वाळत ठेवायचे आहे. कडकडीत उन्हात दोन ते तीन दिवस याला वाळून घ्यायचे आहेत. असं केल्याने याला अजिबात बुरशी लागणार नाही, वर्ष दोन वर्ष झाले तरी. तर कशी वाटली आजची रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.